कोण लपडे रे इथे? कोण लपडे रे? कोण लपलं रे इथं? कोण बघते रे चोलून चोलून? कोण आहे? कोण लपलंय? आता बघा दररोज लावेल ती आता. कोण आहे रे? सुबू कुठं लपलंय? कुठं लपलंय? हां, तिथं लपलंय. बघू बघू तोंड बघू. आली का? ह्या असा खेळ पाहिजे ह्यांना. गेली तिथं. तर मी ते काढून बी बघितलं, काय नाही तिथे. काय शोधते तिथे तिलाच माहिती. ही बसलाय इथं. हां, शोधाशोधीचं काम चाललं असते. सापडलं का काय सुबू? सापडलं काय आहे तिथं? काय आहे? कोण आहे रे? कोण बघतंय? चोर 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 चोर. पकडो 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 पकडो. पकडो पकडो पकडो. कोण बघते रे? कुठं लपलेले? दरवाजाच्या मागायले. इथं लपले रे. वाव. पकड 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 हिला, हिला पकड. धर हिला, धर त्याला, धर धर टप्प्याला, धर धर टप्प्याला, पकड पकड टप्प्याला, पकड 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 पकड. त्याचं लय सकाळपासून चालू आहे. हे बघ इकडे लपलाय तो. त्याला बाहेर जायचं नाही सोडलं की त्याला सुचत नाही, मग आगाऊपणा करत राहते. हे पाड ते पाड, तिथे हे कर, इथे हे कर, हेच. सुबा झालं, आला उठून बाहेर बघायला. कोण आले, कोण आले? हां, असं बघत बसायचं, कोण कोण येते, कोण कोण जाते. हां.